चला आता लगे बेगी केली, आता जातो आपल्या ड्युटीवर, दळायचं काम आहे. अरे सीता उचलली रे खांद्यावरी, नेऊन टाकली रथावरी, नरत जोडीला लंका तरी, आवरत जोडीला लंका तरी, टाकेच गावची जत्रा खरी, सर्व तीर्थ मोठा भारी. रावण गेला लंकेवरी, अंजनीचा ग मारुती बारी, त्यांना तिरुंगाला घेतली बरारी.
आम्ही इकडे चल केलं वाज आहे रे तुला.
बया काय करतोय?
काय नाही, कुत्रे खेळत होतो.
खेळत होता कुत्र्या संग?
हा. हा.
त्याला आंघोळ घातली का?
गाडी तू दररोज.
हा ना.
हा.
पप्पा कुठे गेली?
पप्पा गेले कांद्याचं ट्रॅक्टर घेऊन मार्केटला.
कुठे मार्केटला?
हा, सायकडे मार्केटला.
हा का?
हा.
अरे वा. खरे शाळेत नाही जायचं का आज?
नाही, आज शनिवार आहे, सकाळी शाळा होती.
मग आज सुट्टीच घेतली बा.
हा, सुट्टीच गेली.
हा ना.
हा.
तू एक काम कर ना, मला एक पाणी बॉटल भरून आण ना.
हा, काय? बर.
वय लवकर ये, तवर मी इड बसतो.
हा.
पोलीस स्टेशनला गेलो होतो, पिनू तुंगार हवालदार, ते काय पोलीस स्टेशनला मला भेटलेच नाही. तिथं एक जण म्हणाला, ते काय त्याचं गायकवाड हवालदार म्हणला पिनू तुंगार आज घरीच आहे म्हणला, त्याला दुटी यायला वेळ झालाय. नाही आता आहे ना पिनू तुंगारच्या घरी तर निघालोय आपण, घर तर जवळ आले, घरात आहे का नाही पण हवालदार साहेब घरात असलं म्हणजे एक माझं काम होईल. चला बा, एकदाच आलोय ना मग जाऊन तरी बघू आपण.
टॉमी, टॉमी यो यो चा. देवा किती हुशार आहे हो.
नमस्कार तुंगार हवालदार साहेब.
अ नमस्कार गंगाराम, ये ये ये.
टॉमी चांगला आहे राव तुमचा,
अ टॉमी मग तो लागतोच ना संग.
संगत नाही येता का?
हो मग चोर बीर कुठं काय कुठं काय राहत.
बरं बरं टॉमी, हा इकडं साईडला बस.
इकडे रे बस.
हां घ्या घ्या त्याला जवळ घ्या.
हा या, काय नाही करीत, या बसा ना.
काय नाही ना खरं?
नाही नाही,
अरे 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 टॉमी काय करतो टॉमी? टॉमी <clears throat> मला बसू दे टॉमी, थांबा.
इकडे ये टॉमी. चल.
<clears throat> कसं आहे, भीती वाटते हो आपल्याला.
हा मग नवीन आहे
हा नाही तशी ओळख झालेली आहे त्याची.
मग.
मागं दोन तीन वेळा नाही तुमच्या घरी येऊन गेलो होतो.
हा आलते.
एकदा ते तुम्ही मला गावातनं भाजीपाला घेतला होता आणि तुम्हाला अचानक साहेबांनी बोलवलं होतं, त्यावेळेस भाजीपाला माझ्याकडे दिला होता ना घरी द्यायला.
हा हा बरोबर.
हां त्याच्यामुळे एकदा ओळख झालेली.
नाही नाही एकच नंबर. बर कुठे चालले
ढळलं नाही कुठं, आलं बघा तुमच्याकडेच काम आहे माझं.
मग? काय काय अर्जंट काढलं
अर्जंट म्हणजे असं आहे, आता तुम्हाला तर माझ्या घरची परिस्थिती सगळी माहिती आहे.
माहिती आहे बा.
हा
हो तुही माहिती.
कसं आहे, एकतर घर जावा येऊन राहिलो.
हा
हा माझ्या आई वडिलांना मी सोडलं, आणि इकडे येऊन लग्न केलं तसा घर जावाय झालोय मी.
अहो घर जावई चांगलं राहतं उलट.
हो, कशाचं चांगलं राहतं साहेब, काय सांगायचं तुम्हाला, चांगलं म्हणताय तुम्ही पण माझं नशीबच पालतं निघालं बघा.
म्हणजे काही झालंय का?
झालं नाही तर काय सांगू तुम्हाला आता.
आता स तू सांगितल्याशिवाय कसं मला कळल? सांग बरं गंगाराम.
हे बघा, शांता माझी बायको बरं का, जवळजवळ सहा महिने झाले आमचे रोज भांडणं चाललं.
हा हा.
आज तर तिनं करच केला.
शांताना काय कर केला
ह काय कर केला म्हणजे मला डायरेक्ट घरात नाकलून दिलं.
तुमच्यात?
हा
का बरं असं काय बुवा एवढे काय?
आता बरं का तुंगर साहेब, मला सांगा, माझ्या लग्नाला दहा वर्ष पूर्ण झाली, हे अकरावं वर्ष चालू आहे.
यो बाबू, तरी भांडणं झाली दहा वर्षात.
ह दहा वर्षात आतापर्यंत भांडणं झाली नव्हती, पण सहा महिन्यापासून आहे ना शांती माझ्याबरोबर भांडणच करते हो.
डेंजर आहे मग तुमची शांती हा ना?
हा मग हा जरा शिल्लक कारणावरनं भांडणं करते.
काय हो?
काय झालं, एकदा असंच मी गावात गेलो होतो आणि मित्रांच्या बरोबर होतो मी.
हा
मला फोन केला, म्हणे येता नाही ना मला लाडू लय खाऊ वाटले.
हम्म. हा
आता मला सांगा, मित्रांच्या मध्ये गेलोय, आता त्या मित्रांबरोबर त्यांच्याच गाडीत बसून मी आलो बरं का.
हम्म.
मग त्यांनी मला घराजवळ सोडलं.
हा
आता लक्षात राहिलं नाही लाडू आणायचे, त्या शिल्लक लाडूवरनं भांडणं सुरू केली माझ्यावर.
लाडू आणायचे, फक्त लाडूवरून भांडणं, एवढी डेंजर आहे ती.
हा हा काय सांगू तुम्हाला, लय डेंजर आहे.
हा ना, बोला ना.
काय सांगायचं तुंगार साहेब, माझ्या लग्नाला दहा वर्ष झाले.
हो हो.
हा तसा मी घर जावाय झालोय.
हा
हा आता हे बघा, जसा मी घर जावाय झालो हा तसं तर माझा हालच आहे ना. त्या शेतामध्ये राबायचं दिवसभर.
हा बरोबर आहे, काम करायचं.
पाच एकर शेती होती त्यांची, पाच एकर शेतीत कष्ट करत होतो मी दिवस रात्र.
हा हा ना.
त्या पाच एकराचं त्यांनी दहा एकर केलं
हा म्हणजे तुमच्या जीवावर.
माझ्या जीवावर. अहो त्यांच्या दरवाजामध्ये ना जनावर मोजून चार होती, आता बावीस जनावर आहेत.
हा बावीस.
हो, जर्शी गाया सगळ्या.
यो बाबू,
मग मला सांगा, मी माझ्याकडून इतकं राबवून घेतलं, वरनं माझंच हलवं सारखं.
म्हणजे म्हणजे तुम्ही त्यांना पुण्यवान होते बा.
मी कशाचा पुण्यवान हो, कष्ट करून मला इतकं त्यांनी मारलंय ना.
अहो म्हणजे तुम्ही कष्ट शेतीत केले, त्याचा पैसा आला मालाचा, आणि तो शांतानाच घेतला बा.
ह ह हा मग सगळंच त्यांनी घेतलं, जमिनी घेतल्या मस्तपैकी, जनावर घेतली.
मग बाबा
काय सांगायचं तुम्हाला, एवढं कष्ट करून आहे ना. अहो काय सांगू, ती माझी बायको शांत आहे ना, लय ढोंगी.
म्हणजे ती सुद्धा त्यांच्याकूनच झाली आई बापांकून.
आता मग शेवटी आई बापाचीच आहे बाजू बरं का.
बरोबर. हम्म
एवढं नाही, कष्ट करून आहे ना वेळेवर मला कधी जेवायला दिलं नाही हो.
पहा बा.
हो मी सकाळी चहा पिऊन शेतात जायचो बरं का, चार चार पाच पाच वाजेपर्यंत मला जेवण नसायचं.
हा ये बर.
हो मग
काय गंगाराम चावलं तू?
हा खरं आहे ते बोलतोय तुंगार साहेब,
यो बाबू मग तो मस्त कष्ट केले रे.
लय कष्ट केलं.
लई आदाबला तू, लई आदाबला.
ह्या माझ्या जीवाचं आहे ना लय हाल करून घेतलं.
हा ना.
पण तुम्हाला काय सांगू, हाल तर केलंच केलं आणि तसं रोजच किरकिर,
हा रोज कट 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 कट.
कटकट कटकट. ते टमाट्याला औषधं मारली नाही, हा ते उ- उसाला पाणीच दिलं नव्हतं. हो मी जर जरी कष्ट केलं तरी नाहीच म्हणायची ती.
यो बा
तिनं तर कधी आयुष्यात शेतात पाय टाकला नाही.
गंगाराम चायला तुझे लय हाल झाले रे.
हाल झाले हो तुंगार साहेब, काय हाल झाले विचारताय. हो मला तर घर जावाय म्हणून आणला घरी बरं का, पण घरगाडी करून ठेवला बघा.
हा लईच हलकट लोक लागले तुमचे मग.
लय हलकट हा लोक नाही, बाकीचे बरे आहेत, पण माझं सासू सासरा आणि माझी बायको आता तर आई बापाचं तिचं इतकं जमाय लागलं ना, काय सांगू.
<laughs> हम्म
आज तर आहे ना गोड बोलून शांतीनं मला घरात नेलं आणि हो आणि तिघांनी मिळून आहे ना असं मारलं ना तुंगार साहेब, काय सांगू.
घरात म्हणजे तुला शांती नाही आणलं.
हो ही पाटण बघा माझी लय लाल झाली आहे बघा,
हो लई ना निळी गार झाली.
आहे का?
हाय हाय हो.
अहो ती पाईप असते ना पाईप, त्या पाईप पाईपनं मारलं आणि तो हरामखोर सासरा बरं का, तो तर सारखा दगड घेऊन यायचा माझ्या अंगावर डायरेक्ट.
हा हा डायरेक्ट. बरं ना दगड बिगड नाही आणला त्यांना.
मग कसा बसा वाचलो, काय सांगू.
हम्म
जाऊ दे म्हणलं, मरू दे, जातो आई बापाकडे.
मग जायचं निघून मग.
गेलो होतो पण माझ्या आई बापाच म्हणाले तुला लय मोठी हाऊस होती हा घर जावाय राहायची, झालाच ना म्हणे घर जावाय,
हम्म व्हायची. हा मग हाऊसच झाली बा तुई.
चांगली हाऊस पिटली माझी, जा म्हणे आमच्या पण घरात थांबू नको, मुलगा नाही म्हणून समजतो आम्ही, तुम्ही याला.
म्हणजे तुझ्या आई बापांनी हाकलून दिलं बा.
मग काय, म्हणून तर तुंगार साहेब तुमच्या पैसे आलो बघा मी.
हा बर काय रे मग काय करायचं?
आता माझा असा विचार आहे बरं का तुंगार साहेब, मी दहा वर्ष त्यांच्या पैसे राबलोय आहे का नाही, कष्ट केले तुम्ही.
हम्म हा बर कष्ट केले तो, घाम गाळला.
हा मग हो घाम गाळला म्हणजे रात्र बघत नव्हतो आणि दिवस बघत नव्हतो. हो रात्रीच आहे ना कधी कधी उसाला बारा द्यायला जायचो, कांद्याला बारा द्यायला जायचो, तर ती बिचारी आहे ना बॅटरी घेऊन कधी उजेड दाखवायला आली नाही. विचू काट्याची भीती आहे, काय आहे, जनावरं बिनावरं येतात, पण माझ्या जीवाचा कधीच विचार केला नाही.
हा नाही ना.
तेव्हा मी काय म्हणतोय तुंगार साहेब, बरं का, मला असं म्हणायचं आहे की तुम्ही मला बाबा एक मदत करा, मला खावटी चालू करून द्या.
हा बोला ना काय खावती?
हो महिना दहा हजार रुपये.
महिना दहा हजार म्हणजे तुला खावटी बाबा बायको कोण खावटी घ्यायची?
हा हा बायकोकडूनच खावटी घ्यायची. आणि ती पण नुसती अशी नाही खावटी घ्यायची.
अरे
दहा वर्ष मी कष्ट केले, त्या दहा वर्षाचे सगळे पैसे भेटले पाहिजेत आणि मी मरेपर्यंत आहे ना मला ते महिन्याला दहा हजार रुपये भेटलं पाहिजे.
खावटी भेटलीच पाहिजे तो.
भेटलीच पाहिजे खावटी.
गंगाराम तू काय काळजी नको करू, मी आहे ना तुला आता. तू एक काम कर, मला आता इडून ये ना तुमच्या घरी घेऊन चाल त्यांच्या.
हा घेऊन जातो बरं का तुकार साहेब, पण मी काय म्हणतोय हे बघा, मी दहा वर्ष कष्ट केले, मग ह्यांना काय असंच फुकट सोडायचं का?
काला सोडितो तू राबला तेवढा.
म्हणून मला आहे ना दहा वर्षाचे पैसे आणि महिना दहा हजार रुपये खावटी चालूच झाली पाहिजे.
हम्म चालतो सासू सासऱ्याक चाल.
चला चला.
बाई काम पडले, नेमका मोसम आलाय ना, घर जावाय केला बाई आणि खुशाल निघून गेलाय तमाशा दाखवायला लोकायला. नसता केला तो परवडला असता बाई.
काय गाई?
काय डोक्याला ताण झाला ग?
का गाई?
हा.
काय डोक्याला ताण झाला तो?
मग काय ग, पाणीकिनीची पोरे म्हणून घर जावाय केला, म्हणले जाऊ दे करीन खाईन. आज एवढं मोठा राष्ट्राना हा आणि त्यांना पाय बाई
हम्म. ते तुम्हाला काम नव्हतं काही. मा दादाला
काय काम आता मला काय माहिती तरी असं होईन म्हणून.
मा बापाला आणि तुला काम नव्हतं. तुम्ही म्हणा अं, बरं राहील चांगलं सगळा कामधंदा करील. त्याला किती पर फुटले पाहिलं ना? हा
अगं त्यांना नवीन नवीन चांगलं दाखवली बावली, नवीन नवीन लय चुनू चुनू काम करायचं, शब्द सुद्धा बोलून देत नव्हतं ना.
हा
आता पाय त्याच्यावर काय तांबा राहिला. हा
हम्म त्याच्यावर पटकीचा गोळा उठला त्याच्यावर मेल्यावर.
दे नुसतं त्या एखाद्या सांगकाम्यासारखंच करीत सुटलं नुसतं.
हा गचा गचा खायला बरं दोन टाइम येतो आता. पण तुला सांगते त्याचा आपण तिघांनी काम काढलं ना चांगलं, तेच बरं झालं.
हम्म
हा
अगं काम काढलं तो म्हणणं झालं खरं, पण आता एवढं तो बापाला काम होत नाही आता, आणि एवढी शेती वाढायची आता तू एवढ्याला गाठ घालणार आहे का सांग मला?
हा मी काला गाठ घालू?
मग
आ त्याला कोण अं, धजत येईल आपा बॉम्बा मारीत इकडं आपल्याकच.
अगं त्याला एवढं मारले हाणले, मला नाही वाटत आता तो येईन म्हणून.
हम्म कुठं जाणार आहे बॉम्बा मारी? त्याला कोण फुकटचं गिळायला घालणार आहे? आपाप येईल नाक घशीत आपल्याकडं. आला तर आला, नाही तर नाही आला तर नाही आला, जाऊ दे मरू दे.
मला तरी वाटत आहे जाऊ दे आता त्याला आहे ना आपण एवढं कुठलंय काटलंय, मला काही गॅरंटी नाही त्याची येईन म्हणून.
हा
तो काय वय झालं नाही, मर्दे आपण दुसरं चांगलं पाहू.
हा मग काय त्याच्यावर काय पाणी पडेल आहे का? हं? नाहीतरी आपण होतो म्हणून त्याला सांभाळून घेतलं.
हा ना बाई, आपण म्हणलं जाऊ दे मरू दे, पण त्याला
हा दहा वर्ष पोचलं त्याला आपण फुकाटचं. सांगते आई एवढ्या दिवस बी तुम्हाला म्हणायची जाऊ दे जाऊ दे, दहा वर्ष त्याचं लय सहन केलं पण.
अगं पण आपल्याला असं वाटत पाहुणं माणूस आहे, आपल्याला एवढं वरलोड चालून नाही जा चालत, शेजारी पाजारी नाव ठेवाय सारखं नको वागायला, पण त्याला लय चरबी चढली ग.
हम्म मी बी ना सकाळी ठरूनच टाकलं, असा मोरीमध्ये नेलं आणि चांगलं रेमटाळला आपण त्याला धरून मग. हा चांगला पिसला, पार हिरवा निळाच करून ठेवला. हा आता चांगलं त्याचं अंग दुखत असेल, मरू दे.
बरेच जाऊ दे, गेला तर गेला, त्याच्यावर काय पाऊस पडला नाही आणि तुझंही काय वय झालं नाही.
हा
त्याच्या उरावर आहे ना एवढी इष्टक आहे आपल्यावाली, कोणी बिचार आहे ना धावत येईन,
हा मग काय.
तो घर जावाय करून घेऊ आपण, चढू दे त्याला.
हा नाही नाही तेच करायचं आता. आला ना एखादा चांगला त्याला सरळ म्हणायचं बाबा एवढी एवढी इस्टेट आहे तुला घर जावाय राहावं लागल.
हा आणि ते बी आता लिहून पुसून घ्यायचं, आता मोकळा नाही ठेवायचा, याला आपण मोकळं ठेवलं होतं ना.
हा नाही नाही डायरेक्ट करार करून घेऊ आता.
हा तेच करायचं आता, मोकळा नाही ठेवायचा.
हा मग काय तर. हट.
अगं जाऊ दे, पण एखाद्याचा आहे ना पायगुण दार्जिना राहतोय,
हा
ते जरी मागून कांडरूपाना करीत असन पण त्याच्या हाताला यास लय होतं.
हम्म
आपली किती जमीन होती? पाच एकर.
हा ते आहे म्हणाय.
मग परत पाच एकर जमीन घेतली, घर झाले, दार झाले, जनावर झाले.
हा एवढ्या गाया घेतल्या बरं, एवढ्या गायांना रोज चराय न्यायचा.
हा आणि मग आता दुसरा कसा भेटतो आणि कसा नाही.
बस.
हा बसतो हवालदार साहेब.
बसला का?
हा.
अ शांताबाई.
कोण आहे?
अहो तुंगार साहेब आहे.
काय हो साहेब इकडं कस काय आमच्या इकडं तुम्ही
ते आले होते आमच्याक.
काय आला?
ते आमच्याक आले होते म्हण शांताबाईनान माझ्या सासूनान सासऱ्यानान मोदीत घालून हाणला म्हण.
या बा साहेब, ज्याच्या त्याच्या घरातलं जेच त्याला माहिती राहतं.
हा?
एवढं तुमच्यापर्यंत आले का पार?
अ आई.
मग काय पाया पडायचं का मग?
अहो काय तुम्ही जावाई, हा आता तुम्ही आज महिना दोन महिन्यापासून नुसतं तुम्हाला काय मुरसंड आली आणि काय नाही, तुम्हाला काय काम सांगितलं का त्या गावाला गेले का त्याच गावाला माळवायचे, असं काय कोणी शिकवलं का काय केलं तुम्हाला, काय डोक्यात खूळ भरलं, मला काय कळालं नाही.
हा हा, म्हणजे मामी मला मुरसंड आली काय दोन महिन्यापासून?
हा मग तुम्ही एवढे दिवस चांगलं काम केलं आणि दोन तीन महिन्यापासून नुसतं तुम्ही ना नुसतं कांडरूपाना नुसतं कांडरूपाना ऐकल्याचं ना ऐकलं,
हा म्हणजे मी ना ऐकल्यागत करतोय तर.
मग काय.
वा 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 मामी.
म्हणून तुम्हाला आहे ना ती ती सटाकली पोर, म्हण आता याला बडूनच काढायचं, तरी मी म्हणले नको बाई जाऊ दे मरू दे.
वा वा मामी, तरी तुम्ही म्हणला नको बाई. अहो, तुम्ही तर पहिलं काठी घेऊन आला होता मारायला, बरं का हवालदार साहेब?
काय
येच का?
हा या सासू.
काय बोला त्या आवय.
ए आई शोभतो का जावाई ना तो कसा असू दे, याडा असू दे, पांगडा असू दे, लंगडा असू दे, अगं जावाई ना तो.
हा
I I
ओ ओ हवालदार साहेब, काय बोलू राहिले म्हाताऱ्या माणसाला?
हो दादा तुम्ही एवढं कातून बोला ते, एवढं मी
हा
अहो कातून बोलत्या म्हणजे तो माझ्या पशी आला तिथं पोलीस स्टेशनला रडायला लागला बिचारा.
जावायला काय रडायला लागला. अहो त्यानं मुद्दाम कायचे काय जोडलं, एवढं काठीनं बडस तो जावाय तो बिचारा त्याचे आई बाप भाऊ सोडून माझ्यापाशी घर जावाय आल, मी काठीनं बडीन, तुम्हाला वाटतं का असं?
आता मग उगाच माझा अंग काळा निळा पडलाय का?
हा
आई आई तुम्ही काय म्हणता मी काठी ना बडील? आमच्या काशाला केशी येते आमच्याक बडवित्या बडवित्या नवतारणे उलटे म्हाताऱ्या आण म्हाताऱ्या हाणत्या नवतार्यांना.
या बा हवालदार साहेब, आमची काही चूक नाहीये.
हा बोला. हा
हा हे ना हे सगळं हे आभावणं चालू आहे तुम्हाला सांगते कामासाठी. हा
काय कामासाठी मी केलं?
काय केलं म्हणजे?
तुम्हाला नाही माहिती बरं का काही.
हा
ये ना याला काय झाले दोन चार वर्ष झाले ना या बाई, या पाहुण्याला काहीच सांगायला लागत नव्हतं, त्यांच्या त्यांच्या मनानंच ते सगळं काम करायचे, सगळं जिडचे तिडं करायचे, अजिबात आवाज नव्हता घरामध्ये.
आई तू गप ग, तू काय ते हे सांगू राहिली.
हा अगं नाही बोलू दे ना बाई मला.
दादा हा नुसता भाड खाऊ नवरा मावाला. हा काय ऐकत आहे मग?
बघा बघा, बघितलं का तुंगार साहेब, खुशाल भाडखाव म्हणती नवऱ्याला तुमच्या समोर.
हा भाड खाऊच आहे आमची, भाड खाली दहा वर्ष यांनी. हा आणि वरून पोलीस स्टेशनला जाऊन इड पोलिसांना आमच्या दारात घेऊन येऊ राहिला काय?
मी भाड खाल्ली?
हा
वा ग वा शांती, चांगलीच पक्की बनेल झालीस तू
हा मग
हो हो थांबा थांबा शांताबाई, तुम्ही तरी त्यानं मला खरं सांगितलं खोटं सांगितलं, तुम्ही तरी खरं सांगा.
तर.
बरं मला सांगा दादा, आमच्या तोंडाक पाहून तुम्हाला वाटतं का आम्ही भांडण करू? हा सांगा बरं दा.
नाही तुमच्या दोघींचे तोंडाचे बारीक दिसते बर का.
हा आहे का नाही?
हा
हा आणि हा
नाही पाहुणा घरातून गेला म्हणजे माणसाला कसं वाटतंय तुम्ही सांगा बरं.
हा कळकळ वाटणार,
हा एवढं मारल्यानंतर माणसाचा किती जीवाचा हे होईल.
पश्चाताप.
आणि मग
शांताताई मी तर त्याचं खोटं मानितो, पण तुम्ही तरी काय झालं ते खरं खरं सांगा.
हा हा या बा दादा तुम्हाला सांगू का आता आमच्या घरातलं काय येते. या बा या माणूस आहे ना आमच्याकडं घर जावई मा नवरा आहे, मी आहे मा आई बापाची वाणिकिनीची लेक.
हो
आमची लई इस्टेट आहे, जागा जमीन वीस बावीस गाई जनावर गाड्या गोड्या सगळे, काही कमी नाही. फक्त काय म्हणते ना वाघिणीचं दूध नाही घरामध्ये.
हा बरोबर.
हा पण काय झालं, हे मेला भिकार चोट, याच्या आई बापांकडं काही नव्हतं, पण इडं येऊन यालाय ना मोठा हा राजा झाला. इडं येऊन मोठं याला खायला भेटलं ना चांगलं चुंगलं तर माजून लट पडला आणि आमच्यावर उलटला.
होय.
म्हणजे याला पक्क फुटले बा इकडं खायला भेट.
हा तुम्हाला सांगते दादा, नाही नाही ती जी नाही ती वस्तू घरात खायला घाली ते मी. आपण म्हणतो जाऊ दे बाई आपला नवरा आहे, घर जावाई आहे, आपल्या दारात आहे. हा तो तो हा बाबा आमच्या डोक्यावर बसला.
हा आणि वरून आमच्यावरच कुत्र्यावानी वर तंगडी करून मुतायला लागला आणि वरून पोलिसांना आमच्या दारात घेऊन येतो का?
अ गंगाराम, आता खरं कोणाचं मानायचं याच्यात?
हा
हा आता एक तुम्हाला सांगू का तुंगार हवालदार साहेब, दहा वर्षापूर्वीचा इतिहास बघा बरं का, ह्यांचं घर कसं होतं.
हा बोला ना. हा
हा पाहिजे तर दहा वर्षाचा सात बारा सुद्धा बघा, ह्यांच्याकडे जमीन किती होती. शेजारी पाजाऱ्यांना विचारायला गेलं ना तर ते सांगतील, हा ह्यांना शेजारी पाजारी सुद्धा सण होईना झाले.
हम्म मस्त
हा
हा ना.
होत आमच्याकडं बर का.
काय होत, पहिले पाच एकर जमीन होती, नको लय तोंड वर करून बोलूस.
माय बापानी मस्त इस्टेट कमवून ठेवली आणि त्याच्यावर भाड खायला तू आला इड.
हा ठेवली ना.
हा हा
अगं माझ्या जीवावर दहा एकर झाली, कशाला पुढचं बोलती.
ए तुमचं भांडण नाही ऐका आलं मी.
तुमच्या जीवावर झाली.
तुम्ही एक काम करा शांताताई, तुमच्या नवऱ्याचं असं म्हणणं आहे का इडून मांग मी दहा का पंधरा वर्ष कष्ट केले तुमच्या शेतीत, तर त्याला ना आता तो म्हणतो मला महिन्याची महिन्याला त्यांच्याकडून खावटी पाहिजे दहा हजार रुपये.
हा काय म्हण नाही. हा हा काय
हा
हो म्हणून तो मला इडव घेऊन आलाय.
पाहिलं का
म्हणजे आमच्याकडून तुम्हाला खावटी पाहिजे?
चोराच्या उलट्या बांबा.
उपकार नाही करत खावटी द्यायला
हा
आम्ही कायची खावटी द्यायची? तुम्ही दहा वर्ष काय लोकांच्या भाकरी खायला जात होते काय?
हा मग
हा, तुमच्या जीवावरच आमचं झालं ना इतक्या दिवस.
का?
आम्ही काय वाऱ्यानं गेलो होतो काय? लोक करायला येत होते काय? आम्हीच करीत होतो ना.
का तुम्ही करत होता?
मग
अगं वा वा शांते,
पाहिलं का, त्यांना वाटतं मी कष्ट केले म्हणून यांची एवढी परापेटी वाढली.
आजपर्यंत माई म्हातारी तुम्हाला ब्रश शब्दानी वाईट बोलली नव्हती, आज तुम्ही डायरेक्ट खावटी आले म्हणून ती तुम्हाला बोलायला लागली. काची खावटी तुम्हाला? हा
खावटी पाहिजे.
काचे खावटी द्यायची,
वा रे वा.
ह
काचे खावटी द्यायची? तुम्हीच आमचे एवढे दिवस खाल्लं पिलं, त्याचे पैसे टाका, नाही तर रस्ता धरायचा डायरेक्ट.
हा
बघितलं का तुंगार साहेब कशा बोलते?
हा बरोबर आहे, बरोबर आहे. या बाई यांना मी आजपर्यंत एक शब्द बोलले नाही. माझ्या पुरीला दापायची मी मी गड्यावानी राबत आहे, मी त्यांच्याच भरोशावर काही गोष्टी ठेवेल नाही.
बापरे.
आणि ते एवढं त्यांना जे नाही ते खायला प्यायला जी नाही ती आईच त्यांची केली.
हम्म.
जाऊ दे बाई, आपण खायचं आणि पाहुण्याच्या तोंडावर मारायचं. आणि ते माजलं या बाई.
नाही ना आई, खावटी लागलच त्यांना माहिती.
हा काची खावटी द्यायची?
ओ साहेब तुम्ही काय बोलू राहिले? हा म्हणजे तुम्ही काय त्यांची बाजू, तुम्ही काय म्हणजे यांनी काय तुमचं तोंड दाबलं काय? हा खा खावटी पाहिजे मग काय याचा अर्थ काय?
नाही नाही दाबलं बिबलं नाही हो. अहो शांताताई, आम्ही कोणाकोण रुपये नाही खाती.
हा
मग कशा काय तुम्ही आले म्हणायला खावटी पाहिजे?
हा
तुंगार साहेब म्हणते आमचं काम आहे, आमच्या साहेबांनी मला त्याच्या संग पाठव.
पाठवलं ना मग खावटी पाहिजे ना त्याला. त्याला म्हणा कोर्टात जाय, इड पोलिसांना काय पोलिसांचा काय अधिकार नाही राहत खावटी देण्याचा. आलं का लक्षात? खावटी कोर्टाकडे मागत आहे, तुमचा काय संबंध आहे आमच्या दारात यायचा?
ए गंगाराम,
हा
हा
आता मी बोलू का एक शब्द?
हा बोला ना.
ए गंगाराम, तू ऐक आता माझ बर का.
बोला साहेब. हा ऐकतो. हा
मी तुला आता माझा एक जोडीदार आहे हगवणे वकील म्हणून, हगवणे वकील, हा माझा जोडीदार आहे.
हा वकील हगवणे वकील. हा
ए गंगाराम, या बाई तुही सासू तुही बायको हे काय मला वाटत नाही तुला खावटी नाही देणार.
हा बोला की साहेब. हा
बरोबर.
हो, ते देणारच नाहीत.
माझा एक मित्र आहे हगवणे वकील म्हणून, त्याच्या का चाल आणि काय काय लागत तो व मग तुमची तुम्ही करून घ्या आणि
हा बर. हा हा म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की त्या वकिलाचा सल्ला घेऊन कोर्टात दावा करू का?
घे दावा कर
हा हे बरोबर आहे तुमचं, मला पटलं बरं का.
बर का गंगाराम.
बोला की साहेब.
हगवणे वकिला का जाय आणि तिथं तू केस दाखल करून दे, मग तुला कोर्टात खावटी बसल.
हा बर. हा म्हणजे कोर्टात मला खावटी भेटेल साहेब?
हो मग ते तेवढं काम झालं का मग यांच्या बापाला खावटी द्यावा लागल तुला.
हा हा म्हणजे कोर्टातनं मला खावटी सुरू झाली आणि जर ह्यांनी नाही दिली तर ह्यांच्या बापाला द्यायला लागेल.
हा हा देणारच
वा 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 साहेब, बरं वाटलं बरं का मला तुमच्याकडून ऐकून.
बर का गंगाराम.
हा
जर यांनी खावटी तुला दिली नाही तर मग तू वॉरंट काढ, मग ते माझ्याकडे घेऊन ये, मग यांना इडून उचलितो आणि आमच्या जेलमध्ये नेतो, मग यांना कळेल का ना काय होतंय.
हा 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 हा
ओ साहेब, बस झालं बस झालं तुमचं.
हो साहेब.
बायको कोण नवरा खावटी घेतो हे कुठं ऐकलं का तुम्ही?
हम्म
अ हे कलियुग उलट चाललंय उलट.
हा कली येऊ येऊ उलटाय
नाही नाही तुम्ही म्हणताय ना सासूबाई, हा सासूबाई म्हणायची पण लाज वाटते मला बरं का आता.
नका ना म्हणू, मी कुठं तुम्ही सासूबाई म्हणा तेव्हा मी मोठी होईन.
हा पण बरं का, मला माझ्या आई बापाने संस्कार दिलेत म्हणून म्हणायची वेळ आली.
हा बरे बरे.
हे बघा तुम्ही म्हणताय कुठला न्याय आहे, बायकोकडून खावटी, घर जावाय होतो म्हणून खावटी घेतो, समजलं का?
या बाय, आम्ही तुम्हाला उचकेल नाहीये, तुम्हाला माझ महिना आला तुम्ही उदाळले, आम्ही तुम्हाला काहीच हात बोट ना लावता तुम्ही आम्हा रसना रचली ना, बरं चांगल्या करताना झालं ग, काय घाबरायचं नाही, आपल्या कोण काय गुन्हा होईल नाही.
नाही
हम्म मी कायला घाबरल त्याला?
हा
नाही नाही घाबरू नका हवालदार साहेब, मी काय म्हणतो ऐका,
हा नाही नाही.
हा
तुम्ही मला पहिलं आहे ना त्या हगवणे वकिलाकडे घेऊन चला,
चाल लगेच.
हो का हो हवालदार साहेब, तुम्ही काय इड काय आमच्या याच्यात विष कालवायला आले का?
डायरेक्ट कोर्टात दावा करतो.
इड आम्हाला कायदा शिकवायला आले काय? म्हण वॉरंट काढ आणि इथं घेऊन येन, मग मी त्यांना पोलीस स्टेशनला बोलितो.
काय
हा
बरोबर आहे ना. तुम्ही सुद्धा जर तुम्ही त्यांची बायको असून तुम्ही जर नवऱ्याची बाजू धरीत नाही मग आधार कोणाचा आहे त्याला?
काय नवऱ्याची बाजू धरायची? या भाडखाऊ नवऱ्याची काय बाजू धरायची?
बर नाही ए शांते,
हा? मग
लई तो नका लावा.
हवालदार साहेब लय बोलू नका ऐका.
हो
आणि हे बघ लय आता बोलत बसू नको, काय असेल ना ते डायरेक्ट कोर्टात.
हा
हो
हा ना या बा साहेब, तुम्हाला असं वाटत असेल का मी लय हुशार आहे, पण आहे ना आम्हाला पण सगळा कायदा कळतो.
हा
हा तुम्हाला खावटीच घ्यायची ना, कोर्टातच जायचं ना, जा तुम्ही हगवणे वकील लाविते ना, मी बी जाते, मा ओळखीचा तो वाट लावे वकील आहे, तुमची अशी वाट लावील ना मग हा मग मला नावाची शांती नाही.
हो, तू काळजी करू नको
ते पाय पडत येते ना आपलं, पाय पडत येते ना आपलं.
हा पाया पडत येतील.
हा
हा
बरं का, तू काळजी करू नको, आमचा पण हागवण्या वकील आहे ना, तो कसा काय हागवून खावटी काढतो
हा. हा
हा
ती मी बरोबर बघतो.
बघू
चला हवालदार साहेब, चला.
जा जा जा.
चला
हम्म, जा जा.
चाललोय कोर्टात.
हा जा. आणि जर परत आमच्या दारात पाय दिला ना तर याद राखा मग. हा माझा नवरा मेला समजल मी.
एक लक्षात ठेव, अगं मेला म्हणून नाही, मी तर म्हणतो माझी बायको शांता मेली, तिचा दहावाच झाला आज.
हा हा जाय जाय जाय, तुला कोण बुठारण्याला बायको देत, जाय.
ए चल गंगाराम.
हा
ते बघतो.
बाय काय चोराच्या उलट्या बॉम्बा ग.
बाय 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 पाय म्हणजे त्या हवालदारा येतो लय घरात घर कोंग्यावाणी बसवायचं आणि याला कसं एवढं सुचलं?
हा
हा पोलीस हा कोणीतरी बोट दिलं का काय?
कोणी तरी ना बर का ग, को हा लोकायला देखावलं नाही, आपलं चांगलं चाललंय ना त्यांना देखावलं नाही, त्यांना कोणातरी आई घातली.
हा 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 चांगला म्हणशील कामधंदा करीत होता, मग एवढी शेतीवाडी घेतली, हा कोणच्या मेल्याला पावाला नाही काय नु.
हा हम्म जाऊ दे मरू दे, त्यांनी जरी आई घातली ना त्याला म्हणा तू काय लोकायचा संसार मोडितो, अदोगर तो आवाला पाय म्हणा सरळ जा चालतोय का म्हणा, आणि मग आमच्या संसारामध्ये मोताले म्हणा.
हा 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 मरू दे आई, काय घाबरू नको.
हम्म अय जाऊ दे, वकील लावू दे नाही तर फकील लावू दे.
मी बी ना तुला सांगते, मी बी ना त्या वाटला वकिलाकडे जाते, त्याला म्हणाल आणि दहा वर्ष आमचं एवढं खाल्लं ना तेवढं टाक म्हणाल पहिले.
हा तेवढी चौकशी कर. हा
हा तो काय एवढा भूषण सांगतो वकिलांचा, आम्हाला मस्त कोर्ट कचेरी माहिती आहे.
ते तिडं ना ये बाय कोर्टात वल्ल जळत आणि वाळेले जळत, त्याला सरळ सांगायचं याला खाता पिता माझा आलाय म्हणा.
हं? हा हा
या नाही ना म्हणा आमचे शेजारी पाजारी लोक आहे ना त्यांना पावत नाही, त्यांना बोट घालून दिले आणि त्यांचं ऐकून हा डायरेक्ट म्हणा वकिलाकन दुन्याक गेला, म्हणून आम्हाला ही पायरी चढायची पाळी आली म्हणा.
हा हम्म. नाही नाही त्याला खेटर खावटी भरीते मी, तुला काय फुकटची खावटी देणार आहे मी?
हा त्याच्या बापानं ठेवली खावटी.
हा होय का बापाचा माल आहे का इड? हा म्हणजे माझ्याच बापाचे इष्ट ठेव खाऊ खाऊ माजल्यावरून आमच्याकडेच खावटी मागू राहिलाय. हा बरं का आई, या बाय तुला बीपीचा त्रास आहे, तू काय टेन्शन घेऊ नको, मी बरोबर करते.
हा ना बाई.
तो वाटला वकील आहे ना, चल त्याच्याकडे जाऊ, त्याच्या त्याचा सल्ला घेऊ आणि तो काय काय म्हणाल ना तेवढे कागदपत्र देऊ आणि मग याची खुट्टी ठोकून देऊ आपण. चाल.
हा चालन चाल.
हा याला वाटलं बरं घाबरतील मायले की आम्ही काय एवढे सोपे आहे काय?